काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
राहता तालुक्यातील कोऱ्हाळे गावातील भांबारेमळा येथे निळवंडेचं पाणी बंधाऱ्यात आलं असता या दोन सख्ख्या भाऊ बहिणीचा जीव गेलाय. साहिल प्रशांत डोशी वयवर्ष बारा आणि दिव्या प्रशांत डोशी वयवर्ष पंधरा या चिमुरड्यांचा यात बळी गेलाय. अनेक वर्षानंतर पहिल्यांदाच कोऱ्हाळे गावात निळवंडेचं पाणी मंगळवारी दाखल झालं. मात्र या पाण्याचा साठा बुधवारी वाढला होता. पाण्याचा आनंद घेण्यासाठी चिमुरडे गेले असता त्यांचा यामध्ये बुडून दुर्दैवी अंत झाला. त्यामुळं संपूर्ण गावावर एकच शोककळा पसरली आहे. बुधवारी दुपारी दोनच्या सुमारास ही घटना घडली आहे. प्रवरा कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुजय विखे यांना वाळकी गावात कार्यक्रमात असताना ही माहिती समजली. त्यांनी प्रशासनाला संपर्क केला. यावेळी डीवायएसपी शिरीष वमने, राहत्याचे पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण, राहता नगर परिषद, शिर्डी नगर परिषद, साईबाबा संस्थान शिर्डी येथील अग्निशमन विभाग आणि तहसीलदार यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत मृतांना बाहेर काढून शवविच्छेदनासाठी राहताच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवलं. सायंकाळी सहाच्या सुमारास राहता पोलीस ठाण्यामध्ये याविषयी गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. Ganesh Randhavane, C news Marathi, Rahata.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.